श्री क्षेत्र पार्वतीपूर पार हे गाव प्रतापगडाच्या पायथ्याशी वसलेले आहे. ते महाबळेश्वर प्रतापगड या रस्त्याने महाबळेश्वरपासून वीस किलोमीटरवर डाव्या हाताला लागते. ते महाबळेश्वराच्या पश्चिमेस रडतुंडीच्या घाटापासून सहा मैल अंतरावर आहे. पार गाव हे दंडकारण्याचा भाग होते. राम म्हणे तेथे सीतेचा शोध घेत गेले होते. त्यावेळी गिरिशिखरावरून शंकर पार्वती विहार करत आले. पार्वतीने रामाची परीक्षा पाहण्याच्या उद्देशाने सीतेचे रूप घेतले. तीच पार्वती भवानी आदिशक्ती माता म्हणजे श्रीराम वरदायिनी होय. देवी महाराष्ट्रातील हिंदू, मराठा सरदार, कुलवंत मराठा घराणी आणि समस्त वीरशैव समाज अशांची कुलदेवता आहे. निजामाच्या काळात पार्वतीपूर पार ही बाजारपेठ होती. ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताब्यात आली. त्यावेळी पार हे छोटे गाव होते. तेथील बाजारपेठेत सातारा, वाई, मेढा, रायगड, महाड, पोलादपूर इत्यादी ठिकाणांहून व्यापारी लोक येऊन मोठा बाजार भरवत असत. त्या व्यापारी पेठेचे विभाजन करून पारपार, पेठपार व सोंडपार अशी तीन गावे निर्माण केली. त्यासाठी वेगवेगळी मुलकी व पोलीस पाटील यांची व्यवस्था केली गेली. त्या काळी ग्राहक, खरेदीदार हे बाजार मुख्यतः घोड्यावरून करत. त्यामुळे पेठेत दोन्ही बाजूंना व्यापारी विक्रेत्यांसाठी उंच असे दगडी बांधकामातील चौथरे उभे केलेले आहेत. तसे अवशेष तेथे पाहण्यास मिळतात. अफजल खानाचा तळ त्या गावात दोन महिने होता असे सांगतात. सध्याच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा शिवाजी महाराजांनी केली आहे. श्रीरामवरदायिनीचे देऊळ हेमाडपंथी पद्धतीने बांधण्यात आले आहे. मंदिराचे कळसासहित सुशोभीकरण केले असल्याने मंदिराच्या सौंदर्यात भर पडली आहे. मंदिराचा परिसर भव्य आणि देखणा आहे. तेथे तटासारखी भिंत आहे. त्यातील दरवाजाने मंदिराच्या परिसरात प्रवेश करता येतो. मंदिरात प्रवेश केल्यावर जाणवते ती स्वच्छता. मंदिर आणि परिसर यांची स्वच्छता आधुनिक पद्धतीने ठेवली जाते. मंदिराच्या गाभाऱ्यात सिंहासनावर दोन मूर्ती आहेत. डाव्या बाजूस अडीच फूट उंचीची मूर्ती श्रीवरदायिनी या नावाने आणि उजव्या बाजूची तीन फूट उंचीची मूर्ती श्रीरामवरदायिनी या नावाने ओळखली जाते. तिची श्रीरामांना वर देणारी देवता अशी आख्यायिका सांगितली जाते. पुरातन काळामध्ये खुद्द ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी त्या वरदायिनी देवीची स्थापना केली आहे अशीही एक आख्यायिका सांगितली जाते. यात्रेच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे चैत्र अमावस्येला आसपासच्या गावांमधून त्या त्या गावचे गावकरी त्यांची ग्रामदैवते गुढीच्या काठीच्या रूपात घेऊन येतात. मुख्य सभामंडपासमोर असलेल्या पटांगणात प्राचीन झाड आहे, तेथे बगाड लागते. यात्रेचा शेवटचा दिवस असतो, त्याला छबिना म्हणतात. त्या दिवशी मंदिरात लघुरुद्राभिषेक, होमहवन तसेच विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. गावाला पौराणिक, ऐतिहासिक संदर्भ आहेत. भक्त दूरदूरच्या गावांहून देवीच्या मंदिराकडे येतात. मंदिराचा सभामंडप स्वच्छ असून बऱ्यापैकी मोठा आणि प्रशस्त आहे. मन देवीच्या समोर उभे राहून हात जोडताना प्रसन्न होते.